चालू आहे.
पहा, आज आपण एनवे पद कसे काढायचे, म्हणजे एन टर्म कसे शोधायचे पाहूया. इथे आपल्याला एक सिक्वेन्स दिलेला आहे 20, 25, 30 आणि डॅश करून दहावे पद काढा. म्हणजे अशा पद्धतीने जर आपण मांडणी केली तर दहावे पद कोणते असेल. ठीक आहे, यासाठी एक फॉर्म्युला आहे Tn is equal to A plus in bracket n minus 1 into d. आता इथे a बरोबर पहिले पद आहे ते 20, त्यानंतर n म्हणजे कितवे पद काढायचे ते दहावे, आणि d म्हणजे डिफरन्स, यातील फरक कितीचा आहे तर 5. आता या किमती दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये ठेवूया. Tn यांच्या जागी 10 ठेवूया, कारण की दहावी टर्म शोधायची. A आहे 20 प्लस इन ब्रॅकेट n आहे 10 मायनस 1 इंटू d आहे 5. 20ला 20 असेल, 10 मधून 1 गेला तर 9 राहतात आणि मल्टिप्लाय मध्ये 5. त्यानंतर 20ला 20 यांचा गुणाकार केला तर 45 येत आहे आणि यांची ऍडिशन केली तर 65. म्हणजे याचाच अर्थ T10 म्हणजे दहावे पद आहे 65.